मग जरांगेच्या मंचावर जरांगेच्या आंतरवालीत जाऊन जर जरांगेचे मुके जर मराठा मंत्री घेत असतील बंद खोली आड जाऊन, तर मग त्यांचे काय करायचं? त्यांनी राजीनामे दिले होते का? खरं तर ही सभा ओबीसींचे हक्क वाचवण्यासाठी, ओबीसींचे अधिकार वाचवण्यासाठी काढलेली सभा आहे. आणि गेल्या दोन सप्टेंबरला जे राज्य सरकारनं ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला आणि जो हैदराबाद गॅझेटियरचा काळा जी आर काढला, यामधून ओबीसींचं संपूर्ण राजकीय आयुष्य, राजकीय करिअर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळं ओबीसींचा ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होणार नाही अशी तयारी या राज्यातील प्रस्थापित नेत्यांकडून केलेली आहे. त्यामुळं ओबीसी समाज आता भयभीत झालेला आहे. गावगाड्यामध्ये अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आरोतेदाराचा कुठंतरी राखीव जागा मिळाल्यामुळं कुठंतरी एखादा कुंभार समाजाचा, सुतार समाजाचा, सोनार समाजाचा, लोहार समाजाचा, परीट समाजाचा, गुरव समाजाचा अशा मायक्रो ओबीसीमधला कमीत कमी ग्रामपंचायत सदस्य होत होता, सरपंच होत होता. प्रमुख ओबीसीमधला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर अशा पदावर जात असताना जर ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपत असेल, गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं, तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंगांच्या आशीर्वादानं जे सत्तावीस टक्के राखीव आरक्षणामुळे राज्यामध्ये चोपन्न हजार जागा, छप्पन हजार जागा राखीव मिळत होत्या, त्या जागा जर आता ह्या ओबीसींच्या घुसखोरीमुळं आणि कुठंतरी कुणबी बोगस कुणबी प्रमाण नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र काढून जर ओबीसीत घुसखोरी करून ज्या राखीव जागेवर आता हे उमेदवार तयार केलेत, यामुळं ओबीसी समाज अस्वस्थ झाला. आणि आता ठरवलं आहे की बाबा राज्य सरकारने आपल्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसी आमचा डी एन ए म्हटले आणि त्यांच्याच सरा का कार्यकाळात जर ओबीसीचं अस्तित्व संपत असेल तर ओबीसीला विचार करायला लावणार आहे. आणि त्यामुळे ओबीसी आता संतप्त झाला, ओबीसी रस्त्यावर उतरायला लागला आहे. आणि आजचा मेळावा हा खरं तर ओबीसीनं खांद्यावर घेतलेला आहे. याचे मार्गदर्शक भुजबळ साहेब आहेत, अनेक प धनंजय मुंडे असतील यांच्यासह आमच्यासारखे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व त्यामध्ये आहोत. परंतु हा मेळावा ओबीसी समाजानं खांद्यावर घेतलेला आहे आणि राज्यभर असे मेळावे होत राहतील.
आबा, एकीकडे जर बघायचं झालं तर बीडमध्ये जर छगन भुजबळांना मेळावा घ्यायचा असेल, त्याचबरोबर जर यायचं असेल तर त्यांनी जो संविधानिक पदावर आहे त्यांनी त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि नंतर सभा घ्यावी अशी मागणी काळकुटे यांनी केली होती, तरी देखील हा मेळावा होतोय, काय सांगाल?
मग जरांगेच्या मंचावर जरांगेच्या आंतरवालीत जाऊन जर जरांगेचे मुके जर मराठा मंत्री घेत असतील बंद खोली आड जाऊन, तर मग त्यांचे काय करायचं? त्यांनी राजीनामे दिले होते का? तुम्ही भुजबळांचा राजीनामा मागणाराला माझा प्रश्न आहे, त्यांचे तुम्ही राजीनामे मागितले का? मोठ्या नाकाचे स राधाकृष्ण विखे आंतरवाली सराटीत बंद दाराआड जाऊन काय करत होते? म्हणजे तुम्ही म मंत्री स्वतः, कॅबिनेट मंत्री स्वतः, उपसमितीचे अध्यक्ष आणि तुम्ही तिथं आंतरवाली सराटीत एका पाचवी नापासाच्या पुढं त्याचे मुके जाऊन घेता, म्हणजे तुमचं चाललंय काय?
आणि तुम्ही आमचा नेता जर आमचं संविधानिक आरक्षण वाचवण्यासाठी जर रस्त्यावर येत असेल तर त्यांचा तुम्ही राजीनामा मागताय, हे चालणार नाही. तुम्ही अगोदर मराठा मंत्र्यांची राजीनामा मागा, नंतर आमच्या भुजबळ साहेबाचा मागा. आणि तुम्ही तुमच्या मंत्र्याची मागितली नाही तर तुम्हाला आमच्या भुजबळ साहेबाचा राजीनामा मागण्याचा अधिकार नाही. आणि भुजबळ साहेब संविधानिक भाषा बोलतात आणि सत्य भाषा बोलतात, तुमच्यासारखं झुंडशाही गुंडगिरीची भाषा भुजबळ साहेब बोलत नाहीत.
बरं, एकीकडे जर बघायचं झालं तर भुजबळांचा निषेध म्हणून गंगाधर काळकुटेंनी जो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर होता त्याची जाळून होळी केलेली आहे, परंतु
खरं तर ह्या असे आंदोलन करणाऱ्या जी आर जाळणाऱ्या लोकांच्या बुद्धीची मला कीव येते. यांची बुद्धिमत्ता तपासली पाहिजे, कारण एकोणीसशे चौऱ्याण्णवचा मूळ आरक्षणाचा गाभा ज्यामधून अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार अठरा अलुतेदारांना आरक्षण मिळालं, ओबीसी म्हणून आरक्षण मिळालं आणि ह्या बिंडोक लोकांना त्याच्यामध्ये आरक्षण घ्यायचं आहे, ह्या दोन पाच टक्के जरांगेच्या पिलवळीनं त्याच्यातूनच आरक्षण घ्यायचं आहे. खरं तर शहानुकुळी मराठ्यांना सुद्धा आवडलं नाही यांचं आंदोलन. शहानुकुळी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको आहे, त्यांना फक्त शिक्षण आणि नोकरीचं आरक्षण हवं आहे. परंतु यांना जाणीवपूर्वक ह्या जरांगेच्या पिलावळीला ह्या दोन पाच टक्के निजामी मराठ्यांना हे ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी असे उलटे पालटे काम करतायत. परंतु एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जाळताना त्यांच्या हे लक्षात आलं पाहिजे की त्या जी आरमध्ये तुम्ही घुसण्यासाठी प्रयत्न करताय आणि तोच जर जी आर जाळता तर तुमच्या बुद्धीची क्यू नाही. खरं तर यांना बोटाडाने हाणलं पाहिजे लोकांनी आणि राज्य सरकारने बी अशा लोकांचे असंविधानिक जी आर जर जाळ संविधानिक जी आर जाळणाऱ्या लोकांवर कारवाई केल्या पाहिजे, यांना अटक केली पाहिजे. कारण की जो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे संविधानाच्या सगळ्या चौकटीत बसून तो जी आर काढलेला आहे. आताच्या दोन सप्टेंबरच्या जी आरसारखा बोगस जी आर नाही, चुकीचा जी आर नाही, कोणाला फसवण्याचा जी आर नाही. त्यामुळे ह्या लोकांना जी आर जाळण्याचा अधिकार नाही.